IPS सागर खर्डे यांनी अवैध धंदेवाल्यांवर योग्य कारवाई केली आहे. अहमदपुरात गुटखा विक्री करणारे आणि रेतीची अवैध वाहतूक करणारे यांनी IPS सागर खर्डे यांचा चांगलाच धसका घेतल्याची चर्चा चौकाचौकातून होताना दिसत आहे. शहरातील गुटखा व्यावसायिक काजी यांच्या घरावर छापा मारून मुद्देमालासह अटक केली. त्याचबरोबर पहाटेच्या वेळी रेतीच्या अड्ड्यावर धाड टाकून एक हायवा व एक JCB आणि 9च्या सुमारास एक हायवा जप्त करत दोन्ही कारवायांमध्ये अंदाजे 56,45,000चा माल जप्त करण्यात आला आहे. त्याचबरोबर IPS Kharde यांनी जनतेला सुद्धा अवैध धंद्यांची माहिती देण्याचं आवाहन केलं आहे.
आज सकाळी आपण अवैध वाळू वाहतूक याच्यावर कारवाई करण्यात आली. त्यामध्ये दोन हायवा ट्रक, एक JCB असा एकूण 56,25,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आणि त्याचबरोबर काल एक जो गुटखा आहे, जो महाराष्ट्रामध्ये बॅन आहे, त्याची पण कारवाई करण्यात आली. त्यामध्ये 20 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या सर्व कारवाईमध्ये आपले जिल्ह्याचे माननीय SP Somaiya Munde sir यांचं खूप जास्त मार्गदर्शन लाभलं. मी अहमदपूरकरांना एवढं आव्हान देऊ इच्छितो की जे जे अवैध धंदे आपल्या सिटीमध्ये, गावामध्ये चालू असेल, अवैध दारू विक्री, अवैध गुटखा, वाळू याची माहिती माझ्या जे पर्सनल नंबर आहे, जो मी पब्लिक केलेला आहे, त्यावर तुम्ही माहिती द्या. त्यावर आपण जरूर कारवाई करूया. धन्यवाद.